अहो मंडळी, ही भाकरी तर पहा, ही आहे फक्त नाचणीच्या पिठापासून बनवलेली भाकरी. यामध्ये कोणतेही दुसरं पीठ मिक्स नाही आहे बरं का. ही भाकरी म्हणजे डायबिटीस पेशंटसाठी तर वरदानच आहे. ही भाकरी अगदी चोवीस तास मऊ लुसलुशीत राहते, अजिबात कडक होत नाही. तुम्ही पाहू शकता, या भाकरीचा हाताने असा गोळा केला तरी ती परत होत्या त्या स्थितीत येते. एवढी ही भाकरी नरम लुसलुशीत बनते. अशी भाकरी बनवणे अजिबात कठीण नाही आहे. या व्हिडिओमध्ये अगदी टम्म फुगलेली भाकरी, मऊ लुसलुशीत भाकरी होण्यासाठीच्या खूप साऱ्या छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह, फायबर, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे नाचणीचे पदार्थ सर्वांनी खाल्लेच पाहिजेत. चला जास्त वेळ न घालवता भाकरीची रेसिपी पाहूया. इथे मी दोन दोन मूठ भरून एवढं नाचणीचं पीठ घेते. हे फक्त नाचणीचे पीठ आहे, यामध्ये दुसरं कोणतेही पीठ मिक्स नाही आहे. अजून थोडंसं पीठ टाकलं म्हणजे याच्या दोन भाकरी आणि एक छोटीशी भाकरी तयार होईल. इकडे मी दोन पेले भरून पाणी उकळत ठेवते. पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, तर दोन कप पीठ घेतलं तर त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी उकळत ठेवायचं. पहा, पाण्याला उकळी आली. आता हे उकळतं पाणी या पिठामध्ये थोडं थोडं करत ओतायचं, एकदम ओतायचं नाही. आणि लगेचच चमच्याने पीठ मिक्स करायचं. पीठ गरम असल्यामुळे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. हे पीठ एवढं असं मिक्स झालं की वरती झाकण ठेवून हे पीठ पाच ते दहा मिनिटे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत इकडे मी तवा गॅसवर ठेवला. कधी कधी काय होतं ना, भाकरी किंवा चपाती करताना तव्याला चिकटते आणि मग जळते. तेव्हा काय करायचं, तर मी काय करते ते तुम्हाला सांगते, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. पहा, तवा स्वच्छ घासून धुवून कोरडा करून असा गॅसवर ठेवला की वरती दोन तीन थेंब तेलाचे टाकायचे. कॉटनच्या कापडाने हे तेल पुसून पूर्ण तव्यावरती लावून घ्यायचं आणि तेल हे पुसून टाकायचं आणि गॅस चालू करायचा. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा. तवा नीट तापल्याशिवाय वरती भाकरी टाकायची नाही. पाच मिनिटांनी या पिठावरचं झाकण उघडलं. पहा, पीठ थंड झालंय, म्हणजे हाताला सोसवेल एवढं झालंय. आता या पिठाला आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसंच मळायचं आहे.
भाकरीसाठी पीठ आणि पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण तरीसुद्धा जर तुम्ही पहिल्यांदा भाकरी बनवत असाल आणि प्रमाण चुकलं तर काय करायचं तर ते देखील सांगते. जर पिठामध्ये पाणी जास्त झालं तर त्यामध्ये थोडं सुकं पीठ मिक्स करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आणि जर पाणी कमी झालं, असं पीठ सुकं सुकं वाटत असेल तर त्या पिठामध्ये थोडंसं कोमट पाणी मिक्स करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ असं छान मळून घ्यायचं. पहा, पीठ मस्त मळून झाले. आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना, अगदी तसंच मळायचं आहे. आता या पिठाचे गोळे करून घेऊया. तुम्हाला कशा लहान किंवा मोठ्या भाकऱ्या करायच्या असतील त्या साईजमध्ये गोळे करून घ्यायचे. पहा, मी असे गोळे करून घेतले. इथे दोन मोठ्या भाकऱ्या आणि एक छोटी भाकरी बनेल. आता या गोळ्यांच्या लगेचच भाकऱ्या करायला घेऊया. पोळपाटावर नाचणीचं सुकं पीठ भुरभुरून घेतलं. गोळ्याला देखील दोन्ही बाजूने पीठ लावून घेतलं. आता गोळा पोळपाटावर ठेवून थोडा थापून घेतला. आता लाटणीने अगदी हलक्या हाताने भाकरी सर्व बाजूने एकसारखी लाटायची. म्हणजे ज्यांना भाकरी थापता येत नाही ते सुद्धा अगदी छान भाकरी बनवू शकतील. पहा किती छान अगदी गोल गरगरीत भाकरी तयार होते. भाकरीच्या कडाही फुटत नाहीयेत. तुम्ही पाहू शकता ही भाकरी जास्त जाडसुद्धा नाहीये, अगदी पातळ, चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटली आहे. तुम्हाला जर जाड भाकरी आवडत असेल तर जाड देखील ठेवू शकता. भाकरी लाटून झाली की भाकरीच्या कडा थोड्याशा अशा हाताने दाबून घेतल्या. आता ही भाकरी उचलून गरम गरम तापलेल्या तव्यावरती टाकूया. भाकरी तव्यावर टाकताना खालची पिठाची बाजू तव्यावर वरती आली पाहिजे आणि लाटणीने लाटलेली बाजू तव्यावरती खाली. भाकरी तव्यावर टाकल्यावर लगेचच भाकरीवर पाणी लावून घ्यायचं. पाणी पूर्ण भाकरीवर व्यवस्थित लावायचं. पाणी लावताना भाकरी तव्यावरून सरकते, कारण तव्याला आपण आधी तेल लावलं होतं, त्यामुळे तवा आता नॉनस्टिक तव्यासारखा तयार झाला आहे, त्यामुळे भाकरी सरकते. काविलत्याने भाकरीच्या कडा सोडून घ्यायच्या आणि भाकरी आता ही अशीच कच्चीच भाकरी पलटून घ्यायची. आता मात्र भाकरी छान भाजायला द्यायची. भाकरी पलटायला घाई करायची नाही. भाकरी भाजली की आपोआपच कडा सोडते, त्यामुळे भाकरीने कडा सोडेपर्यंत भाकरी परतायची नाही. तुम्ही पाहू शकता भाकरीने कडा सोडल्यात. कडा सोडल्यावर भाकरी तव्यापासून आपोआपच वेगळी होते. आता भाकरी पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाकरी कशी टम्म फुग्याप्रमाणे फुगली. भाकरी फुगली की लगेचच भाकरी काढून घ्यायची. जास्त वेळ तापल्यावर जास्त वेळ तव्यावर ठेवायची नाही. भाकरी कडेपर्यंत व्यवस्थित फुगूनसुद्धा जास्त वेळ जर तव्यावर राहिली तर मग भाकरी कडक होते. ही भाकरी काढून घेऊया. मी ही भाकरी एका स्टीलच्या चाळणीमध्ये काढून घेतली.
एक भाकरी बनवून झाल्यावर तवा कॉटनच्या कोरड्या कापडाने एकदा असाच पुसून घ्यायचा आणि मगच दुसरी भाकरी तव्यावर टाकायची. आता तुम्हाला अजून एक भाकरी बनवून दाखवते. दुसरा गोळा असा एकदा हातावर घेऊन मळून घेतला, थोडा चपटा केला, पोळपाटावर सुकं पीठ भुरभुरून भाकरी लाटायला घेतली. अहो मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जरा जरी आवडला तरी एक कमेंट करा आणि तुमचे मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब नक्की करा. पहा, ही भाकरीसुद्धा टम्म फुगली आहे. अशा प्रकारे सर्व भाकऱ्या बनवून घ्यायच्या. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.